शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 30 मे आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये तुरीच्या बाजारभावात जबरदस्त तेजी येताना दिसत आहे. तर महाराष्ट्रातील कुठल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे, संपूर्ण राज्यातील तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती येत आहे गंगाखेड. आवक आहे 7 क्विंटल, कमीत कमी दर 11,000 रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 11,500 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मेहकर. आवक आहे मित्रांनो 280 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 12,000 रुपये, कमीत कमी दर 10,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर औरादच्या अजनी, आवक आहे 17 क्विंटल, कमीत कमी दर 12,000 रुपये, जास्तीत जास्त दर 12,650 रुपयापर्यंत आणि सर्वसाधारण दर 12,325 रुपये. त्यानंतर पालम, आवक आहे 50 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 11,500 रुपये, कमीत कमी दर 11,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,220 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती, आवक आहे 70 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 12,025 रुपये, कमीत कमी दर आहे 10,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,750 रुपये. त्यानंतर बुलढाणा, आवक आहे 80 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 11,400 रुपये, कमीत कमी दर आहे 10,100 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर नेर परसोपंत, जिल्हा यवतमाळ, कमीत कमी दर 11,005 रुपये, जास्तीत जास्त दर 12,270 रुपयापर्यंत आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 11,947 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर दुधनी, आवक आहे 180 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 12,800 रुपये, कमीत कमी दर 12,000 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 12,400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे काटोल तूर लोकल, आवक आहे 70 क्विंटल, कमीत कमी दर 10,000 रुपये, जास्तीत जास्त दर 12,265 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पाथर्डी तूर नंबर 1, आवक आहे 25 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 11,000 रुपये, कमीत कमी दर आहे 9,800 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दोंडाईचा, कमीत कमी दर 8,500 रुपये, जास्तीत जास्त दर 9,800 रुपये आणि सर्वसाधारण दर 8,510 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर कारंजा, आवक आहे मित्रांनो 700 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 12,600 रुपये, कमीत कमी दर 10,500 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 11,805 रुपये. त्यानंतर मुरुम तूर गज्जर, आवक आहे 580 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 12,451 रुपये, कमीत कमी दर आहे 12,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 12,260 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर लातूर, आवक आहे 1500 70 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 12,820 रुपये, कमीत कमी दर आहे 11,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 12,450 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आहे 3300 क्विंटलची, कमीत कमी दर 11,800 रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 12,451 रुपये आणि सर्वसाधारण दर 12,145 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मालेगाव. आवक आहे 40 क्विंटलची, कमीत कमी दर 7,800 रुपये, सर्वसाधारण दर 10,311 रुपये आणि जास्तीत जास्त दर 11,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर धुळे, कमीत कमी दर 10,000 रुपये, जास्तीत जास्त दर 11,400 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,555 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे या ठिकाणी चाळीसगाव. आवक आहे 10 क्विंटलची फक्त, कमीत कमी दर 9,500 रुपये, जास्तीत जास्त दर 11,605 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,450 रुपये. त्यानंतर हिंगोली खानेगाव नाका, कमीत कमी दर 11,600 रुपये, जास्तीत जास्त दर 12,500 रुपये आणि सर्वसाधारण दर 12,050 रुपये. आवक आहे 70 क्विंटलची. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सावनेर, जिल्हा नागपूर. आवक आहे 251 क्विंटल, कमीत कमी दर 11,800 रुपये, जास्तीत जास्त दर 12,260 रुपये आणि सर्वसाधारण दर 12,050 रुपये. त्यानंतर मूर्तिजापूर, जिल्हा अकोला, कमीत कमी दर 11,005 रुपये, कमीत कमी दर आहे या ठिकाणी, जास्तीचा दर 12,425 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,915 रुपये. आवक आहे 1,400 क्विंटलची. त्यानंतर अंबड वडीगोद्री, कमीत कमी दर 10,200 रुपये, सर्वसाधारण दर 10,500 आणि जास्तीत जास्त दर 11,900 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यातील तूर बाजारभाव असेल तर कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.